गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
संगमनेर नगरपालिकेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये एक फार मोठं यश हे संगमनेर सेवा समितीला मिळालेलं आहे आणि हे इतकं मोठं यश आहे की याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी वाढलेली आहे की कशा पद्धतीने आम्ही संगमनेरमध्ये काम करणार आहे. संगमनेर टू पॉईंट झिरोचा एक जाहीरनामा घेऊन, एक व्हिजन घेऊन आम्ही ही निवडणूक लढलो आणि लोकांनी सत्तर टक्के मतं देऊन एक फार मोठा विश्वास आमच्या संगमनेर सेवा समितीवर दाखवलेला आहे. आणि म्हणूनच या सगळ्या प्रवासामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते हे सहभागी होते. सगळ्या सगळ्यांनी खूप चांगलं काम या निवडणुकीमध्ये केलेलं आहे. मात्र शेवटी जागा स्वीकृतच्या ज्या आहेत त्या तीनच असतात आणि त्याच्यामुळं फार मोठी तारेवरची कसरत खऱ्या अर्थाने सगळ्या नेतृत्वाची झाली आणि या सगळ्या प्राप्त परिस्थितीतून आम्ही काही निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. एक जागा जी आहे ती संघटनेसाठी आम्ही ठेवली, त्याच्यामध्ये सोमेश्वर दिवटे जे शहर अध्यक्ष आहेत त्यांना पहिलं संधी देण्याचं खरं तर निर्णय झाला. तिथेच निखिलजी पापडेजा जे आहेत ते देखील शहर अध्यक्ष आहे, त्यांनाही संधी देण्याचा निर्णय झाला. निखिलजीच विनंती केली की सोमेश्वर ज्येष्ठ असल्यामुळे त्याला पहिली संधी मिळावी आणि दुसरी मला मिळावी, म्हणून त्या पद्धतीचं नियोजन हे आमच्या अंतर्गत त्याच्यात झालं. त्याचबरोबर दुसरी जागा जी आहे त्याच्यामध्ये जावेद पठाण यांना संधी दिलेली आहे, जे अतिशय धडाडीने पहिल्यापासून संगमनेर सेवा समितीमध्ये कार्यरत आहेत. आणि तिसरी जी जागा होती ती सामाजिक संघटनेमध्ये काम करणाऱ्या, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अशा एका व्यक्तीला द्यावी अशी एक भावना संगमनेर सेवा समितीच्या सगळ्या नगरसेवकांनी मांडली आणि ती जागा आम्ही रचना मालपाणी यांना या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्या पद्धतीने या सगळ्या स्वीकृत सदस्यांच्या अर्ज आज या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे. उद्या होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या निवड जाहीर होतील आणि त्या पद्धतीने भविष्यात ते चांगल्या पद्धतीने काम करतील.
उपनगराध्यक्ष पदासाठी जी रसिकेज आहे, बांधकाम खाता आहे, आरोग्य खाता आहे, याबद्दल काही निर्णय झाला आहे?
आता उद्या उपनगराध्यक्षाची निवडणूक आहे. उपनगराध्यक्षासाठी अजून आमचा निर्णय झालेला नाही. पक्षाची जी बैठक असते, पार्टी मीटिंग ज्याला आपण म्हणतो, ती उद्या सकाळी होईल आणि त्याच्यामध्ये उपनगराध्यक्षासाठी कोणाची निवड करायची त्याबाबतचा <coughs> निर्णय सगळे नगरसेवक एकत्रित बसून करतील.
त्या सभापती पदाच्या ज्या इतर ज्या अ, करायच्या निवडी करायच्या त्या कधी होतील?
सभापतीच्या निवडी साधारणतः एक आठ दहा दिवसामध्ये होतील आणि त्याच्यामध्ये देखील आमचा प्रयत्न हाच राहील की ज्यांना ज्यांना काम करण्याची इच्छा आहे अशा चांगल्या लोकांना या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न निश्चितपणाने आम्ही करणार आहे. आणि त्याचप्रमाणे स्वीकृतमध्ये देखील अनेक लोकांना अजूनही चांगलं काम करण्याची संधी देण्याचा प्रयत्न हा आम्ही भविष्यात देखील करणार आहे.
आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.